सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. मी चालले ऑफिसला. आज मी घरी एकटीच आहे कारण प्रथमेश गेला आहे बॉईज ट्रिपला. सो त्याच्यामुळे लवकर उठून पटापट पटापट आवरलं आणि निघाले ऑफिसला. अर्थात आज शनिवार आहे, त्यामुळे जरा बऱ्यापैकी कमी ट्रॅफिक आहे, पण तरीही ट्रॅफिक म्हटलं तर ते लागणारच. सो त्याच्याप्रमाणे ट्रॅफिक थोडंसं लागलं आहे. सो वेट करते आता ते थोडं कधी कमी होईल आणि मी ऑफिसला लवकर लवकर कशी पोहोचेन.
शनिवार आहे आणि लिटरली कोणीच नाही आहे, म्हणजे खालीसुद्धा मला कोणी दिसलं नाही आहे. आणि I think आज घरी मी एकटी आहे, तशी ऑफिसमध्ये पण मी बहुतेक एकटीच आहे का. ॲटलिस्ट आमच्या उन्नती टीममध्ये तर खूप लोक आज सुट्टीवर आहेत. So let's see. Wow, <laughs> आज आमचे काका पण नाही आहेत इथे, सिक्युरिटी काका, म्हणजे ते आत असतील पण आत्ता तरी नाही आहेत. ओके, बघूयात आज काय हालत आहे ऑफिसची.
चहा आला आहे, सकाळची टू do list ready आहे, कामाची तयारी सुरू आहे. आणि एवढं सगळं करता करता मी माझं कॅलेंडर जस्ट चेंज केलं, डेट चेंज केली आणि बघा कॅलेंडरसुद्धा मला चिडवतो आहे एन्जॉय एव्हरी मोमेंट, आणि अशी जीभ वगैरे काढून दाखवतो आहे. नवरा गेला आहे बॉईज ट्रिपला आणि कॅलेंडर मला सांगताय एन्जॉय एव्हरी मोमेंट. ओके ठीक आहे, आता हेच बाकी होतं की कॅलेंडरने मला उपदेश देणं <laughs> हेच बाकी होतं.
तर मंडळी तुम्हाला ना एक किस्सा सांगायचा आहे. म्हणजे जनरली आपण एकटे घरी असल्यावर काहीतरी टाइमपास शोधत असतो की आता काय करायचं, वेळ कसं घालवायचं. तर मी माझं इंस्टाग्राम ना स्क्रोल करत होते. स्क्रोल करता करता अगदीच लॉकडाऊनच्या अलीकडचं, म्हणजे लॉकडाऊनच्या आधीचे दोन तीन महिने असतील आणि लॉकडाऊनचं पूर्ण पिरियड, आणि त्यावेळेस मी जे इंस्टाग्रामवर माझे फोटोज अपलोड केले होते, मी पहिल्यांदा लगेच बघितलं बघितलं डिलीट केले आणि काही हाईड करून ठेवले, कारण त्यावेळेस माझी स्किन इतकी खराब झाली होती. माझं थोडंसं वजन पण वाढलं होतं, म्हणजे थोडंसं म्हणजे दोन किलो दोन अडीच किलो वगैरे वाढलं असेल. म्हणजे असं खूप एक्स्ट्रीम कधी वजन वाढलं नाही आहे, पण ते फ्लक्च्युएट व्हायचं. सो त्याच्यानंतर रिसेंटली म्हणजे मला वाटतं हेच वर्ष आहे की ह्या वर्षात मी म्हटलं की नाही आत्ता ना स्किन म्हणजे जसं जसं आपलं एज वाढतं तशी तशी आपल्याला स्किनची अजून व्यवस्थित काळजी घ्यायला लागते. सो मी तेव्हापासून क्युअर स्किनचे प्रोडक्ट्स वापरते, जे आपले यु- जुने व्ह्युअर्स आहेत त्यांना तर माहीतच आहे. पण आता हिवाळा येतोय तर तुम्हीसुद्धा तुमच्या त्वचेची काळजी घ्या. आपले जे नवीन सबस्क्रायबर आहेत, नवीन व्ह्युअर्स आहेत, मी त्यांना परत एकदा सांगेन तुम्ही जुने कुठले व्हिडिओ बघा. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी या प्रोडक्ट्सबद्दल भरभरून बोलले, कारण जेन्युअनली मला त्याचा रिझल्ट जाणवला. बरेच आपले जर्मनीचे व्ह्युअर्स आहेत, आपले ऑस्ट्रेलियाचे व्ह्युअर्स आहेत, सो त्यांनी पण मला इन्स्टावर डी एम केलेलं की खरंच हे चांगले आहेत का प्रोडक्ट. सो ते तिथपर्यंत पोहोचले, त्यांच्यापर्यंत ते पोहोचले. So I am very happy. परत एकदा सांगते, खूप सोपं आहे. प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे, क्युअर स्किन नावाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड केल्यानंतर मग एक छोटे छोटे सिम्पल क्वेश्चन येतात, भाषा निवडण्याचा ऑप्शन येतो, मेल फिमेल, तुमचं पूर्ण नाव, ॲड्रेस, कॉन्टॅक्ट नंबर, कशाविषयी कन्सर्न आहे, त्वचेविषयी आहे, केसांविषयी आहे, सो ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. क्युअर स्किन म्हटल्यानंतर मी माझे मा मी जी ट्रीटमेंट घेते ती सगळी स्किनबद्दल आहे. सो ते तुम्ही जेव्हा स्किनच्या सेक्शनमध्ये जाता त्यानंतर तुम्हाला तुमचे तुमचे इंडिव्हिज्युअल प्रश्न येतात की तुमचं काय कन्सर्न आहे, कधीपासून हे सगळं तुम्हाला जाणवतं आहे, एक्झॅक्टली त्वचेच्या संदर्भात काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे डार्क सर्कल्स आहेत का, पिंपल्स आहेत का, डेली रुटीन काय असतं, काय खाता, कुठल्या गोष्टीची ॲलर्जी आहे, असे सगळे बेसिक प्रश्न विचारल्यानंतर मग तुमचा छान असा फोटो काढला जातो, फ्रंट प्रोफाईल, लेफ्ट, राईट. आणि त्याच्यानंतर ए आयच्या सहाय्याने, म्हणजे हे काय आहे, ते एक ॲप्लिकेशन आहे डर्मॅटॉलॉजिकली ड्रिवन किंवा ए I based application, ज्याच्यामध्ये ऑटो जनरेटेड क्वेश्चन्स तर असतातच, पण तुमच्या फोटोचं प्रॉपर अनालिसिस होतं, झूम इन झूम आउट करतात आणि त्यानंतर त्यांना एक्झॅक्टली कळतं की हा काय प्रॉब्लेम आहे, किती वर्षापासून, किती महिन्यांपासून हे सगळं स्किनचे प्रॉब्लेम आहेत. आणि त्यानंतर एक छान आपल्या त्वचेच्या कन्सर्न संबंधी एक मस्त स्किनचं एक किट बनवलं जातं. स्किनचं किट इन the sense कुठली औषधं घ्यायचं आहे, कुठलं मॉइश्चरायझर लावायचं आहे, कुठलं सनस्क्रीन लावायचं आहे, हे छान किट जनरेट केलं जातं आपल्या त्वचेच्या कन्सर्ननुसार, स्पेसिफिक जे काही आपल्याला प्रॉब्लेम्स आहेत त्यानुसार. आणि त्याच्यानंतर मग सोपं आहे, मग ते एक किट जनरेट झाल्यानंतर आणि फार अफोर्डेबल आहे, म्हणजे दोन हजार, बावीसशे, सत्तावीसशे, तीन हजार, डिपेंड ऑन your concern, म्हणजे ज्या तुमच्या समस्या आहे त्यानुसार ते छान कस्टमाइज किट करतात. त्यानंतर ते आपल्या घरी येतं, free shipping, no delivery charges. घरी आल्यानंतर टाटा बाय बाय असं नसतं, प्रॉपर फॉलोअप्स होतात की म्हणजे आपल्याला व्हॉट्सअपवरती मेसेज येतात. त्याच्यानंतर ॲप्लिकेशनमध्ये सुद्धा खूप सारे रिमाइंडर्स असतात की आता तुम्हाला रात्री हे क्रीम लावायचं आहे किंवा आज हे क्रीम लावायचं नाही आहे, काही क्रीम्स ऑल्टरनेट्स वगैरे असतात. आणि खूप असे दहा बारा प्रोडक्ट नसतात, बेसिक चार पाच प्रोडक्ट, डिपेंड आपल्याला आपला जो कन्सर्न आहे किती जुना आहे त्यानुसार आहे. आणि येस, that's it. त्याशिवाय डाएट टिप्स पण असतात, न्यूट्रिशन टिप्स पण असतात, खाण्यात काय पाहिजे काय नको, कारण पोटातून सुद्धा आपला आजार क्लीन केला पाहिजे किंवा ज्या काही ज्या काही समस्या आहेत त्या क्लीन केल्या पाहिजेत. सो हे सगळं व्यवस्थित दिलं जातं आणि साधारण तुम्ही जर कन्सिस्टंटली व्यवस्थित वापरलं तर तीन ते चार आठवड्यामध्ये जवळजवळ नाईंटी एट पर्सेंट रिझल्ट दिसतोच दिसतो. खूप सारे कस्टमर्स आहेत, तुम्ही त्यांचे यूट्यूब चॅनल बघू शकता, इंस्टाग्रामवर बघू शकता, बरेच लोक आत्ता तर हे क्युअर स्किनचे प्रोडक्ट्स वापरतात.
तर सध्या आता पाच प्रोडक्ट सुरू आहेत, त्यातलं एक आहे व्हिटॅमिन डी थ्रीची पावडर जी मी पाण्यामध्ये किंवा ज्यूसमधून घेते. त्याच्यानंतर बेसिक सकाळचं फोमिंग फेस वॉश आहे, त्याच्यानंतर सनस्क्रीन आहे, यावेळेस मॉइश्चरायझर स्किप केला आहे. आणि त्याच्यानंतर रात्री झोपताना एक जेल असते आणि करेक्टर आहे जे ऑल्टरनेट डेज नंतर मी लावते. फेस वॉश खरंच खूप जेंटल आहे, खूप कमाल आहे आणि लावल्यानंतर स्किन खरंच अशी मॉइश्चराइज्ड झाल्यासारखी वाटते, इतका सुंदर आहे, स्मूथ आहे. फेस वॉश वापरून झाल्यानंतर म्हणजे सकाळी रात्री फेस वॉश असतोच. सकाळच्या रुटीनमध्ये पहिलं असतं सनस्क्रीन. हे सनस्क्रीन पण खूप छान आहे, थोडंसं अपडेटेड आहे, अजिबात वाईट आणि असं वाईट कास्ट वगैरे फेसवरती राहत नाही, खूप छान ब्लेंड होतो स्किनमध्ये आणि बास that's it. म्हणजे काही मॉइश्चरायझर वगैरे लावण्याची गरज नसते, एक सनस्क्रीन लावल्यानंतर I am
स्क्रीनवर तुम्हाला एक कोड दिसेल, तो कोड जर तुम्ही यूज केलात आणि हे प्रोडक्ट्स ऑर्डर केले तर तुम्हाला आणखीन डिस्काउंट मिळणार आहे. So happy skin care routine.
प्रचंड भूक लागल्यामुळे लंच ब्रेकची वाट बघताना मी.
कधी होणार लंच ब्रेक? कधी होणार? होणार होणार होणार, झाला झाला. झाले बात आहे. आज मोदक घेतलाय मी कॅन्टीनमधून, सांडगी मिरची. आणि आज आपल्यासोबत आहेत ही व्यक्ती. सकाळपासून मी एकटी होती म्हणून आली माझ्यासोबत ही व्यक्ती. <laughs> अरे अरे, बाकी आमचा बेहाल. नाही नाही, माझे जोक्स असेच असतात, आयदर रेकॉर्डिंग खराब होतात किंवा मग <clears throat> जाऊ दे. आणि आता आज कोणच नाही आहे ऑफिसमध्ये, आम्हीच बिचारे आलो. चला आता आम्ही खातो. कार्टूनसोबत एक पेशंटही आहे आज आमच्याकडे. त्यांना जस्ट आम्ही या मेडिकल रूममधून बाहेर काढले. बरे आहेत आता, बरे आहेत त्या. आता शांत आहेत म्हणून, पण त्या खूप छान मिमिक्री आर्टिस्ट आहेत आणि त्या अमेझिंग मिमिक्री करतात, लोकांना ऑब्झर्व करतात. आता त्या बिचाऱ्या शांत आहेत, <laughs> पण नंतर कळलं मला माझीच मिमिक्री केली. Okay bye, take care. हा आमचा कॅफेटेरिया आहे जो आज संपूर्ण खाली आहे आणि सगळीकडे फक्त शांती दिसते, माणसंच नाही आहेत. आणि म्हणजे काय कसा असावा, तर घरी कोण नाही आहे, ऑफिसमध्येही कोण नाही आहे, आहे तेही बिचारे आजारी पडलेत आणि जात आहेत, खालीही कोण नाही आहे, कॅफेटेरियामध्येही कोण नाही आहे.
दिवस
म्हणजे एवढं असावं. ठीक आहे, बघूयात अजून किती ठिकाणी मला असं एकाकी राहावं लागतंय.
चांगली खुश राहा, आनंदी राहा.
पेशंटला घेऊन जाऊयात आता, त्यांची गाडी आली आहे.
दोन मिनिटं.
चला गाडी आहे. पेशंट आता आमच्या घरी जात आहेत, बिचारे आजारी आहेत तरी हसतात. नीट जा, व्यवस्थित जा, काळजी घ्या.
O T P दिलाय.
okay, निघालो. ही व्यक्ती आहे माझ्यासोबत, जे मी सकाळपासून बोलवते मी एकटी आहे एकटी आहे, तर आता दोन माणसं आहेत. बघा सेम कलर, केसांचा क्लिपचा कलर, डस्टबिनचा कलर, म्हणजे एकटेपणाचं मॅचिंग लेवल बघा किती आहे. तर आता आम्ही चाललो आहोत घरी, ती तिच्या घरी, मी माझ्या घरी, एकमेकांच्या घरी तर नाही जातो. <laughs> Okay, let's go. ऊन इतकं वाढलं की संध्याकाळ झाली असं वाटतच नाही आहे. चक्क दुपारचे अगदी बारा एक वगैरे वाजले आहेत असं साधारण वाटतंय, इतकं ऊन आहे. घाटकोपर मेट्रो स्टेशनला मी पोहोचलोय आणि आता जस्ट तिकीट काढतोय. तर मी जस्ट घरी पोहोचते. ही बघा बॅग पण तशीच आहे आणि अजून चेंज पण करायचं बाकी आहे. तुम्हाला ट्रॅव्हलिंगचे फुटेजेस काही दिसले नसतील कारण पर्पजली मी ते शूट केले नाही. मी व्हिडिओ एडिट करत होते आणि साधारण अर्ध्या तासानंतर आता आपला यूट्यूबला एक व्हिडिओ पोस्ट होणार आहे, व्लॉग पोस्ट होणार आहे. I mean हा व्लॉग अपलोड व्हायच्या आधीच तो पोस्ट झाला असेल. त्या व्लॉगचं नाव आहे नऊ ते पाच नंतरचं माझं, एवढा फंबल, नऊ ते पाच नंतरचं माझं रुटीन. खूप इंटरेस्टिंग व्लॉग झाला आहे आणि त्या व्लॉगमध्ये प्रथमेशने आमची एंगेजमेंटची रिंग कशी हरवली होती हे सुद्धा व्लॉग तुम्हाला बघायला मिळेल. सो नक्की बघा, बघितलं असेल तर कमेंट करा, नसेल बघितलं तर हा व्लॉग संपल्यानंतर जाऊन लगेच बघा. मी आवडते व्हिडिओचं थोडंसं एडिटिंग बाकी आहे ते करून पटापट अपलोड करते आणि मग मी तुम्हाला दाखवते आत्ता मी काय करणार आहे.
प्लीज माझ्या प्लेटवरून मला जज करू नका, कारण अर्ध जेवण जेवल्यानंतर मी हा व्हिडिओ करते. तिखट वरण भात आणि सांडगी मिरची आहे.
मला माझ्या ताटावरून जेवणाच्या जज करू नका, कारण मला प्रचंड भूक लागली आणि मी लिटरली विसरून गेले की आपण व्लॉग शूट करतोय. कारण मी आता जस्ट इंस्टाग्रामवर क्वेश्चन आन्सर राऊंड करत होते आणि त्यांना रिप्लाय वगैरे देत होते आणि असं झालं, अरे जेवण अर्धं संपल्यावर कळलं की अरे आपण शूटच नाही केलं आहे. सो मी पटकन येऊन वरण भात बनवलं आणि सांडगी मिरची केली. ऑल्सो वर्कआउट केलं थोडासा. आज कमी कमी योगासनं केली पण केलं. आणि आता काय जेवणार आहे आणि आता काहीच नाही आहे दाखवायला. बघू मी काय दाखवू शकते ब्लॉगमध्ये अजून. बरं, आता मी खोलीत असं बॅग्स वगैरे आहेत तिथेच बसले, इतकी मला भूक लागली होती, म्हणजे आज काही खरंच नाही आहे.
सो इंस्टाग्रामवर रँडम केलेलं चला गप्पा मारूया सेशन किंवा क्वेश्चन आन्सर सेशनचे काही प्रश्न मला तुमच्यासोबत शेअर करायला आवडतील. सो बघा पुढच्या क्लिपमध्ये.
तुझ्याशी गप्पा मारायला कोणाला नाही आवडणार. एकदम गोड आहेस तू, स्वीट आर्ट आहेस तू, छान. आणि पुढे मे बी ते वर्ड्सची लिमिट संपली असेल, पण thank you so much आणि असंच प्रेम करत राहा. Thank you. Fit राहण्यासाठी काही टिप्स. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे workout, any form of workout. मी योगासन करते, मला खूप छान रिलॅक्स मस्त वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बॅलन्स डाएट. सगळं सगळ्या प्रकारचं सगळं खाल्लं पाहिजे असं म्हणतात, सगळे रस आयुर्वेदानुसार पोटात गेले पाहिजेत, पण ते सुद्धा पोर्शन कंट्रोल असणं फार गरजेचं आहे. आणि मेंटल फिटनेससाठी मला असं वाटतं प्रत्येक व्यक्तीला एखादा तरी छंद असावा, एखादा हॉबी असणं खूप गरजेचं आहे, जे तुम्हाला मेंटली फिट ठेवतं आणि हॅपी ठेवतं. हाय क्षितिजा ताई, कशी आहेस? मी मस्त, छान, खुश, आनंदी आणि मजेत आहे. हाय, स्किनसाठी काय यूज करतेस? खूप छान आणि ग्लोईंग स्किन आहे तुझी. Thank you so much. Me cure स्किनचे products वापरते. जर तुम्ही मला यूट्यूबला फॉलो करत असाल तर माझ्या खूप ब्लॉग्समधून मी सांगितलं आहे. पण मला असं वाटतं प्रॉडक्ट्सपेक्षा पण ना डाएट आणि वर्कआउट खूप मॅटर करतं. तुम्ही काय खाताय, किती प्रमाणात खाताय, त्या व्यतिरिक्त योगासन जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला खूप कमाल ग्लोईंग स्किन मिळते. सो या तीन गोष्टी, करेक्ट प्रोडक्ट्स, योगासन म्हणजे कुठलाही फॉर्म ऑफ वर्कआउट आणि योग्य आहार. तुम्ही व्हिडिओ छान करता, thank you so much. खूप जणांनी हा मेसेज केला आहे की यूट्यूबचे व्लॉग्स आवडतात, इंस्टाग्रामचे व्हिडिओज आवडतात, तर thank you so much. तुमच्या कमेंट्स मी नेहमी वाचत असते, डी एम्सला जसं जमेल तसं रिप्लाय करते. So thank you. दोघे जॉबला आहात तर रोज जेवण कोण करतं आणि चेहऱ्यावर ग्लोसाठी काय करावे? ॲक्च्युली मी जॉब करते आणि प्रथमेश शूट करतो, तो अभिनय करतो, पण मला असं वाटतं त्याचं काम खूप टफ आहे, कारण त्याचं काहीच सर्टन स्केड्यूल नसतो. म्हणजे कधी कधी फार लॉंग आवर्सच्या शिफ्ट असतात, तीस तास, चोवीस तास असं पण कंटिन्यू कधी कधी शूट असतं, त्यामुळे त्याचं स्केड्यूल खूप जास्त हेक्टिक असतं. जेवण मीच बनवते, आमच्याकडे कोणी स्वयंपाकाला बाई नाही आहे. आणि चेहऱ्यावर ग्लो साठी बाकी सगळं आहेच, म्हणजे डाएट, वर्कआउट आणि योग्य प्रोडक्ट, पण योगासनं फार फार फायदेशीर आहेत, नक्की करून बघा.
ताई, मी ट्वेल्थला आहे आणि after twelfth I want to do study in B S C and M S C in microbiology. Please tell me की मी हे का केलं पाहिजे? का केलं पाहिजे म्हणण्यापेक्षा जर तुला त्या विषयाची आवड असेल तरच तू ते कर. कारण मी एम एस सी बायोटेक्नॉलॉजीमध्ये केलं आहे, पण मला बायोलॉजीची फार आधीपासून आवड होती. अकरावी बारावी मला मॅथ्समध्ये कधीच इंटरेस्ट नव्हता किंवा फिजिक्स फार आवडायचं नाही, पण मला बायो खूप आवडायचं. त्याच्यामुळे मी बारावीनंतर थोडंसं सर्च करत होते वेगवेगळ्या गोष्टी आणि मग मेडिकलचं ॲडमिशन कॅन्सल करून वगैरे मी बायोटेकला ॲडमिशन घेतलं होतं. पण मला मुळात बायोची आवड होती आणि तुला जरी मायक्रोबायोलॉजीमध्ये मास्टर्स करायचं असेल तरी तुझा बी एस सीला वेगवेगळे विषय असणार आहे. जेनेटिक्स आहे, इम्युनॉलॉजी आहे, सेल बायोलॉजी आहे, बायोस्टॅटिस्टिक्स आहे, बायोफिजिक्स आहे, बायोकेमिस्ट्री आहे, असं सगळं बायोमय आहे. <laughs> तर तुला त्या विषयाची आवड असेल तर तू ते नक्की कर. स्कोप खूप आहे भारतामध्ये, भारताबाहेर बायोटेक्नॉलॉजीला प्रचंड स्कोप आहे. पण तुला तू आनंद कशात शोधतेस आणि स्ट्रेस रिलीज करण्यासाठी काय करतेस आणि जॉब करताना पण कसं सॅटिस्फॅक्शन राहतं वगैरे. ॲक्च्युली आम्ही पूर्ण मेसेज वाचलाय, मोठा आहे, ती माझे व्लॉग्स वगैरे फॉलो करते. तर thank you so much. आनंद मला असं वाटतं ज्या गोष्टीत आपण शोधू त्या गोष्टीत मिळतो, सगळ्याच गोष्टीत आपल्या मानण्यावर आहे, छोट्या गोष्टीत, मोठ्या गोष्टीत. आणि स्ट्रेस रिलीज करण्यासाठी मला असं वाटतं व्यक्त होणं खूप गरजेचं आहे. म्हणजे एखादी गोष्ट मनात साठवून ठेवली की त्याचा तुमच्या शरीरावर परिणाम होतो, इमोशन्सवर परिणाम होतो. त्याच्यामुळे राग, दुःख, इरिटेशन मला वाटतं एक्सप्रेस करणं फार गरजेचं आहे. आणि माझ्या आयुष्यात अशी एक सर्वोत्तम व्यक्ती आहे प्रथमेश नावाची, माझा नवरा. त्याच्यामुळे मी त्याच्यावरती ते सगळा माझा राग वगैरे सगळं व्यक्त करते आणि मी असं स्ट्रेस फ्री असते. त्याच्यानंतर त्याचा त्याला स्ट्रेस येतो वेगळा, तो वेगळा मुद्दा आहे, पण मग माझा स्ट्रेस मी असा घालवते. आणि मला असं वाटतं तेच आहे हॅपीनेस. तुम्ही ज्या ज्या गोष्टीत शोधता तिथे तिथे तुमचा स्ट्रेस रिलीज होतो आणि तुम्ही सॅटिस्फाय. हाय, कशी आहेस, कधी भेटूया? ही व्यक्ती फार स्पेशल आहे. आम्ही थायलंडला गेलो होतो आणि मराठी माणसांची थायलंडला जाऊन फ्रेंडशिप झाली. सो या भावना आहेत आणि त्या आणि त्यांचे मिस्टर तिकडे होते. सो आम्ही एकत्र सगळीकडे फिरायचो, एकमेकांचे फोटो क्लिक करायचो, रील्ससाठी हेल्प करायचो. सो या आपण भेटूया. मला असं वाटतं आता परत आपल्याला थायलंडला जावं लागेल भेटायला. So let's plan. Twenty four by seven positive कशी काय राहतेस? असं काही नाही आहे. तुम्ही प्रथमेशला विचारा, तुम्हाला कळेल माझी पॉझिटिव्हिटी. पण मला असं वाटतं की आपण सगळे माणूस आहोत, आपल्याला वेगवेगळ्या भावना आहेत आणि दिवसातल्या चोवीस तासात त्या वेगवेगळ्या प्रसंगांनी बदलत असतात. पण अर्थात त्यामध्ये कुठल्या इमोशनला किती महत्त्व द्यायचं, त्याचा किती स्वतःवर परिणाम करून घ्यायचा हे आपल्या हातात असतं. त्याच्यामुळे ते ओळखणं हीच खरी पॉझिटिव्हिटी. एन जी ओमध्ये जॉब करताना समाधान कितपत असतं? खूप जास्त, शब्दात व्यक्त करू शकत नाही इतकं, कारण तुम्ही सतत समाजासाठी काम करत असता. जनरली असं होतं की आपण आवड म्हणून कधीतरी महिन्यातून एकदा किंवा आठवड्यातून एकदा सोशल वर्क करतो. अर्थात आपलं आपलं प्रोफेशन सांभाळून आपल्याला जसा वेळ मिळेल तसं आपण समाजासाठी काम करतो. पण माझी खूप इच्छा होती की मला एन जी ओमध्येच करिअर करायचं आहे बायोटेक झाल्यानंतर, की फुल टाईम आता काय करायचं. तर खूप छान वाटतं, मजा येते आणि दररोज आपण कोणाच्या तरी आयुष्यात बदल घडवण्याचा प्रयत्न करतो, ही भावनाच फार सुखावणारी असते. सो खूप मस्त वाटतं, छान वाटतं. तू जॉब आणि घर दोन्ही कसं मॅनेज करतेस? मी अजिबातच डिप्लोमॅटिक आन्सर नाही देणार आहे की काही नाही होतं वगैरे, असं काही नाही आहे. मला असं वाटतं खूप छान एक डिसिप्लिन टाइम टेबल करावं लागतं, टाईम मॅनेजमेंट खूप मस्त करावं लागतं, प्लॅन्स करायला लागतात संपूर्ण दिवसाचे, दुसऱ्या दिवसाचे. आणि हे जर तुम्ही छान प्लॅनिंग केलं, योग्य टाईम मॅनेजमेंट केलं तर दोन्ही गोष्टी व्यवस्थित मॅनेज होतात. हेअर खूप पातळ झाले, best best product and diet please. मला असं वाटतं जेव्हा अशी एक्स्ट्रीम कंडिशन असते, हेअर खूप पातळ झालेत किंवा फार गळत आहेत किंवा खूप कोंडा झाला आहे केसांमध्ये, अशा वेळेस कुठलेही प्रयोग स्वतःहून न करता डिरेक्टली डर्मॅटॉलॉजिस्टला जाऊन भेटा आणि त्यांच्या सल्ल्यानेच मग ते तुम्हाला ब्लड टेस्ट किंवा बाकी सगळ्या गोष्टी सजेस्ट करतील आणि त्यांच्या सल्ल्यानेच तुम्ही पुढची ट्रीटमेंट घ्या. स्वतःहून शक्यतो काही प्रयोग करण्याच्या भानगडीत पडू नका. विदर्भात कधी येणार? फार इच्छा आहे विदर्भात यायची, मला बघायचं आहे आणि मला सगळ्यात तिकडची खाद्यसंस्कृती फार आवडते. मी खूप फॅन आहे तिकडच्या खाद्यसंस्कृतीची, त्यामुळे मला लवकरात लवकर तिथे यायला आवडेल. सो बघूयात कधी योग जुळून येतोय. खूप छान व्हिडिओज असतात. मी रोज संध्याकाळी सातला व्हिजिट करते तुमच्या यूट्यूब चॅनलला. That's so sweet of you, thank you so much. तुम्ही इतकं छान प्रेम करता आणि कमेंट्स मी वाचत असते. Thank you so much. म्हणजे मी खरंच फार ग्रेटफुल आहे की तुमच्यासारखा ऑडियन्स मला मिळाला. Thank you. दीदी, प्रथमेशचे मम्मी पप्पा कुठे असतात? प्रथमेशचे मम्मी पप्पा गावी असतात, मसुराला, आमच्या कोकणातल्या गावात, आणि माझे आई बाबा श्रीवर्धनला असतात. माहेरची दिवाळी रील खूप मस्त होती, पाणी आलं डोळ्यात. Thank you so much. मलाही ती फार आवडली आणि मी ॲक्च्युली ती स्क्रिप्ट लिहिताना मी दोन तीन वेळा रडले, त्याच्यानंतर व्हॉइस ओव्हर करताना दोन तीन वेळा रडले, मग मला एडिटिंग करताच येत नव्हतं, मी कसं तरी ते केलं, प्रथमेशची मदत घेतली. पण कधी कधी काही इमोशन्स अशा बाहेर येतात व्लॉग्सच्या माध्यमातून, कॉन्टेंटच्या माध्यमातून. आणि yes, thank you so much. बऱ्याच छान छान कमेंट्स आल्यात, बऱ्याच जणांनी ती रिलेट झाली, तर येस, मला सुद्धा ती फार आवडली. तुझे हेअर खूप छान, हेअर टिप्स सांग. डाएट, वर्कआउट आहेत, करेक्ट प्रोडक्ट्स वापरणं आहेत, पण त्या व्यतिरिक्त ना अंटील अँड अनलेस तुमच्या प्रोफेशनची गरज आहे. दररोजचं म्हणजे आपण काय म्हणतो, हॉट मशीन्स असतात, हॉट एअरब्रशचं एक फॅड आलं आहे, I don't know ते का लोक इतके वेडे झालेत त्याच्या मागे. मला असं वाटतं अननेसेसरी स्टायलिंग आणि हीटिंग करणं, मग ते कर्ली करणं केस आणि स्ट्रेटनिंग करणं, जर तुमचं प्रोफेशन ते आहे तर करणं स्वाभाविक आहे, पण until and unless it's mandatory आणि केलंच पाहिजे तरच ते करा, अदरवाईज प्लीज त्या गोष्टींपासून लांब राहा. कारण आत्ता बघायला गेलं तर बरेच इन्फ्लुएन्सर्स आणि बरेच बऱ्याच गोष्टी आपल्याला सोशल मीडियावर दिसतात, पण त्या ते आपल्यासाठी काय योग्य काय अयोग्य हे सुद्धा सारासार विचार केला पाहिजे. त्याच्यामुळे या गोष्टींपासून लांब ठेवा केसांना, नॅचरल ठेवा, जास्त मशीन्स हीट याचा वापर टाळा, शक्यतो टाळा. त्या व्यतिरिक्त शक्यतो केसांना कलर करू नका जोपर्यंत केस तुमचे पांढरे होत नाही. स्टाईल म्हणून केसांना कलर केलं की त्यानंतर तो मेंटेन करावा लागतो, त्याची नंतर काळजी घ्यावी लागते किंवा तसंच परमनंट स्ट्रेटनिंग असतं आणि कर्ल्स केले जातात आणि त्यानंतर मग सतराशे साठ केमिकलचा भडीमार होतो आपल्या डोक्यावरती. त्यामुळे शक्यतो केस नॅचरल जसे आहेत तसेच ॲक्सेप्ट करा, त्याची काळजी घ्या, जितक्या नॅचरल गोष्टी अप्लाय करता येतील तितक्या अप्लाय करा आणि प्लीज चुकीच्या गोष्टींपासून इन्फ्लुएन्स होऊ नका, कारण ते एकदा डॅमेज झाले की ते रिकवर व्हायला फार वेळ लागतो. So take care of your hair.
तर जेवण झालं आहे, जेवून झालं आहे, इंस्टाग्रामवर गप्पा मारून झालेत आणि आता खरंच झोपण्याची वेळ आली आहे. थोडा वेळ मी पुस्तकसुद्धा वाचत होते. सध्या मी शाहरुख हे पुस्तक वाचते आणि खूप छान आहे शाहरुख खान सरांची जर्नी कशी कशी आहे, त्यांचा स्ट्रगल, त्यांचे ग्लो पॉईंट्स, ग्रो पॉईंट्स वगैरे असं बरंच काही काही दिलं आहे आणि कमाल आहे. म्हणजे आपण पडद्यावर ज्या व्यक्तीला पाहतो, ज्यांचे चित्रपट लहानपणापासून पाहतो, त्यांचं पुस्तक म्हणजे त्यांच्या जीवनावर आधारित पुस्तक वाचणं म्हणजे फारच कमाल आहे. मला पर्सनली पुस्तकं फार आवडतात. सिनेमा किंवा सिरीज यापेक्षाही मी पुस्तकांना लगेच कनेक्ट होते. सो ते सध्या वाचते. मी थोडा वेळ ते वाचत होते आणि माझं असं झालं की अरे बापरे, आता काय म्हणजे व्लॉगमध्ये काय दाखवायचं. तर काय नाही, असंच आज साधारण एकाकी एकाकी दिवस म्हणता म्हणता हळूहळू मान माणसं भेटत गेली. मी ऑफिसमध्ये सकाळी आधी कोणी नव्हतं, मग हळूहळू लोक आले, टीममधले दोन लोक आले, मग प्रवास, मग घरी आल्यानंतर मग काय करायचं काय करायचं, मग इंस्टाग्रामवर चला गप्पा मारूया वगैरे हे सगळं सेशन केलं. सो ज्या दिवशी आपल्याला असं वाटतं की अरे आज आपण एकटे आहोत, आज जरा बोर होईल, त्या दिवशी खरं तर आपण जास्त एन्जॉय करतो, जास्त आपण मजा मस्ती करतो. अर्थात मी प्रथमेशला खूप मिस केलं, त्यांनीही केलं असावं असं मला साधारण त्याच्या मेसेजेस आणि कॉलवरून वाटलं. पण तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, व्हिडिओचा आनंद घ्यायला विसरू नका. आणि टिल then okay bye. स्वतःची आणि कुटुंबाची काळजी घ्या.